पुण्यातील कुख्यात गुंड Nilesh Gaiwal पुन्हा एकदा चर्चेत आलाय. कोथरूड गोळीबार प्रकरणात पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यानंतर आता या प्रकरणाला मोठा ट्विस्ट मिळालाय. घायवळने स्वतः मुंबई उच्च न्यायालयात रिट पिटिशन दाखल केली असून गोळीबार झाला तेव्हा मी परदेशात होतो असा दावा करीत स्वतःवरील आरोप फेटाळले आहेत. पुण्यातील कोथरूड भागात 17 सप्टेंबर रोजी झालेल्या गोळीबारानंतर Nilesh Gaiwal गँग पुन्हा चर्चेत आली होती. या घटनेनंतर घायवळ आणि त्याच्या टोळीवर मकोकांतर्गत कारवाई करण्यात आली. मात्र आता घायवळच्या वकिलांनी या संपूर्ण कारवाईवर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. Nilesh Gaiwalने दाखल केलेल्या रिट पिटिशनमध्ये म्हटलं आहे की मी कुठलीही टोळी चालवत नाही, माझा गोळीबार प्रकरणाशी काहीही संबंध नाही. घायवळच्या मते 9 सप्टेंबर रोजी तो परदेशात गेला होता आणि गोळीबार 17 सप्टेंबरला झाला, त्यामुळे या घटनेमध्ये त्याचा काही संबंध असणं शक्यच नाही असा दावा करण्यात आलाय. रिट पिटिशनमध्ये घायवळने आणखी एक गंभीर आरोप केलाय. मीडिया ट्रायलच्या आधारावर पुणे पोलिसांनी माझं नाव कोथरूड गोळीबार प्रकरणात घेतलं, तसंच घायवळ कुटुंबाला धमकावण्यात आलं, सर्च वॉरंटशिवाय घरात झडती घेण्यात आली आणि बनावट गुन्हा रचण्यात आला असा आरोपही या याचिकेत करण्यात आलाय. या प्रकरणावर आज दुपारी 12:30 वाजता मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. घायवळच्या वकिलांनी पोलिसांच्या तपासाची पद्धत चुकीची असल्याचं सांगत गुन्हा रद्द करण्याची मागणी केली आहे. दुसरीकडे पोलिसांचं म्हणणं आहे की घायवळच या टोळीचा मुख्य सूत्रधार आहे आणि त्यानेच गोळीबाराचा सूत्रधार म्हणून काम केलं. आता संपूर्ण लक्ष आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या सुनावणीकडे. घायवळचा दावा कोर्टाला पटतो का की पोलिसांचा तपास योग्य ठरतो हे काही तासातच स्पष्ट होईल. फरार गुंड Nilesh Gaiwal सध्या पोलिसांच्या हाती नाही, पण या रिट पिटिशननं कोथरूड गोळीबार प्रकरणात मोठा नवा ट्विस्ट निर्माण केलाय.